खजाना किंवा खजिना हे शब्द ऐकले तरी सोनं, चांदी, हिरे, मोती अशा मौल्यवान गोष्टी डोळ्यासमोर येतात आणि सोन्या चांदीचे दागिने सुद्धा येतात. बीडमध्ये मात्र या खजाना शब्दाचा एक वेगळा अर्थ आहे. हा आहे ज्ञानाचा अमूल्य ठेवा. थोडे कन्फ्यूज झालात ना? तर गोष्ट अशी आहे की बीडच्या पालीमध्ये एक विहीर आहे. बरं, ती फक्त विहीर नाही तर त्यामध्ये साडेचारशे वर्षांपूर्वीचं वॉटर मॅनेजमेंट आहे. पाणी नियोजनाचा ऐतिहासिक ठेवा आणखी एका कारणानं चर्चेत आलाय, ज्याचा संबंध पृथ्वी आणि चंद्राशी आहे. बघूया.
बीडची खजाना बावडी. बावडी म्हणजे विहीर आणि खजाना म्हणजे संपत्ती. आजपासून सव्वा चारशे वर्षांपूर्वी मराठवाड्यावर जेव्हा निजामशाही होती तेव्हा या अद्भुत विहिरीची रचना झाली. सेनापती सलाबत खाननं वास्तुशास्त्रज्ञ भट्टाचार्यांच्या माध्यमातून विहिरीची निर्मिती केली. निजाम मुर्तुजा शहाकडून आलेला सगळा खजाना याच विहिरीच्या निर्मितीमध्ये खर्च करण्यात आला आणि तिचं नाव पडलं खजाना विहीर. इतकंच नाही तर विहिरीचं पृथ्वी आणि चंद्राशी हे अनोखं नातं आहे आणि त्याचंच संशोधन केलं सम्राट सरोदे नावाच्या तरुणानं.
जे बाह्य व्यास आहे या विहिरीचा, तो चंद्रापर्यंत जे पृथ्वीचं डिस्टन्स आहे त्याच्याशी मॅच करतो, तीन लाख साठ हजार किलोमीटर. ते इथं साम्य दिसतं या बाह्य व्यासमध्ये. आणि पृथ्वीचं जे डायमीटर आहे, म्हणजे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जर का एक सर्कलमध्ये आपण एक लाईन मार्क केली तर तो डिस्टन्स या आतल्या व्यासमध्ये आपल्याला साम्यता दिसते अंकांमध्ये.
विहिरीच्या बाह्य वर्तुळाचा परीघ एकोणचाळीस मीटर चारशे एकोणीस सेंटीमीटर इतका आहे. पृथ्वीचा विषुववृत्तीय परीघ एकोणचाळीस लाख चारशे एकोणीस किलोमीटर इतका आहे. विहिरीच्या आतील वर्तुळाचा व्यास बारा मीटर पाचशे सत्याऐंशी सेंटीमीटर इतका आहे, तर पृथ्वीचा व्यास बारा हजार पाचशे सत्तेचाळीस किलोमीटर इतका आहे. विहिरीला असलेल्या पंधरा पायऱ्या चंद्राच्या पंधरा कला दर्शवतात. हा राहुल सरोदे मूळचा परभणीचा आहे. सध्या पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये वास्तुशास्त्राचं शिक्षण घेतो. त्यानं परभणी इथे वालूर स्टेपवेल, बुलढाण्यातील लोणार सरोवराचंही संशोधन केलंय आणि आता बीडच्या खजाना विहिरीचं संशोधन. त्यामुळे स्थानिकांमध्येही वेगळाच उत्साह आहे.
बीडच्या खजाना विहिरीला साडेपाचशे वर्षापेक्षा जास्त वर्षाचा इतिहास आहे. साडेपाचशे वर्षापूर्वी जे सलाबत खान यांनी जी विहीर निर्माण केली आणि त्या विहिरीमध्ये चंद्र आणि पृथ्वी याचं अंतर, याच्यामध्ये याचं डायमेन्शन असेल, याचं अंतर असेल, याचं काही ट्रँगल असेल, याचं संशोधन एका तरुण संशोधकाने पुण्याहून इथं केलेलं आहे. म्हणजे आमच्या बीडसाठी, आमच्या बीड शहरासाठी, या बीड जिल्ह्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या बीडमध्ये असा एक ऐतिहासिक ठेवा आहे आणि हा ऐतिहासिक ठेवा जपण्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे.
ही खजाना विहीर केवळ दगडांची रचना नाही, तर पूर्वजांच्या ज्ञान, विज्ञान आणि दूरदृष्टीची जिवंत साक्ष आहे. त्यामुळे इतिहासाचं योग्य तसं जतन होणं आणि ते पुढच्या पिढीसाठी सांभाळून ठेवणं हीच आपली जबाबदारी. Vikas Mane, A B P Majha, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.